ओडिशा आणि तेलंगणा राज्यातून महाराष्ट्रात होणाऱ्या अंमली पदार्थाच्या तस्करीचं मोठं रॅकेट ठाणे गुन्हे शाखेच्या मालमत्ता कक्षाने उद्ध्वस्त केलं आहे. खारेगाव टोलनाक्यावर सापळा लावून पोलिसांनी एका इनोव्हा कारमधून तब्बल 638 किलो गांजा जप्त केला असून या कारवाईमध्ये 2 कोटी 14 लाख 16 हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी तेलंगणा येथील एका तस्कराला अटक करण्यात आलेली आहे. मालमत्ता कक्षाचे पोलीस हवालदार जयकर जाधव यांना एका आलिशान कारमधून मोठ्या प्रमाणामध्ये गांजा ठाण्यामध्ये येणार असल्याची माहिती मिळालेली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने खारेगाव टोलनाक्याजवळ सापळा लावला. संशयास्पद इनोव्हा कार येताच पोलिसांनी घेराव घालून झडती घेतली असता कारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांजा साठवून ठेवल्याचं आढळून आलंय. या कारवाईमध्ये पोलिसांनी चिन्ना टागूर लक्ष्मण नायक याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 2 कोटी 4 लाख 16 हजार रुपये किमतीचा 638 किलो गांजा आणि 10 लाख रुपये किमतीची इनोव्हा कार असा एकूण 2 कोटी 14 लाख 16 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. न्यायालयाने आरोपीला 3 जानेवारी 2026 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर तस्करी ओडिशातून कोणासाठी केली जात होती आणि याचे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचले आहे, त्याचा तपास सध्या मालमत्ता कक्ष करत आहे.
मालमत्ता कक्ष गुन्हे शाखा येथील पोलीस हवालदार जयकर जाधव यांना माहिती मिळाली होती की ओडिसा आणि तेलंगणा येथून काही इसम ठाण्यामध्ये गांजा विक्री करण्यासाठी गांजा घेऊन येणार आहेत. त्या अनुषंगाने मालमत्ता कक्ष गुन्हे शाखा यांचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे, PSI Sanjay Bhise, PSI Sheetal Patil आणि त्यांच्या टीमने ACP Vinay Ghorpade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं आरोपी चिन्ना टागोर लक्ष्मण नायक, राहणार मेहबूबनगर, तेलंगणा, यास इनोव्हा गाडीसह ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून एकूण 638 किलो वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर त्याच्यासोबत इनोव्हा गाडी, ज्याची किंमत अंदाजे 2 कोटी 14 लाख रुपये इतकी आहे. आरोपीस अटक करून त्याचा पोलीस कस्टडी रिमांड हा 3 जानेवारीपर्यंत मिळालेला आहे. सदर सापळा कारवाईच्या दरम्यान या आरोपीला अजून कोणी मदत केली आहे का किंवा त्याच्या गाडीच्या पाठीमागे किंवा पुढे अजून कोणतं वाहन किंवा गाडी किंवा इसम होते का, या अनुषंगानं तपासामध्ये अधिक तपास आम्ही करत आहोत. त्याचबरोबर सदरचा माल हा ओडिसा आणि तेलंगणा या ठिकाणाहून आलेला आहे. त्या अनुषंगाने देखील मालमत्ता कक्षाचं पथक अधिक तपास करत आहे. त्याबद्दल सुद्धा अधिक आम्ही प्राथमिक चौकशी केली आहे. त्याची नावं देखील काही निष्पन्न झालेली आहेत. त्याची खात्री करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत. आरोपीचा पूर्व इतिहास आम्ही तपासत आहोत. त्याच्यामध्ये काही तेलंगणा, आंध्र प्रदेश या ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत का, त्या अनुषंगाने देखील आम्ही माहिती घेतो. 3 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी आहे.